काय देण्याची इच्छा आहे?
जरा मला दिसू दे.
मला असं वाटतं की आजचा जो कार्यक्रम आहे, तर आपण पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी नव्याने करतो, त्यासोबत पोलीस निवासस्थानं करतो, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाची एक नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी आपण तयार करतो.
सॅम सॅम माईक खाली घे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दोन वर्ष ठेवण्यात आलं होतं, ते जे जेल आहे त्याचं ते फार जुनं झालेलं आहे, त्याचं मजबूतीकरण आणि विशेषतः ती जी काही कोठरी आहे त्या ठिकाणी अनेक लोक प्रेरणा घेण्याकरता येत असतात, त्यामुळे तिथे देखील जी काही योग्य त्याचं सुशोभीकरण करायचं आहे आणि तिथे सगळा जो काही इतिहास आपण ठेवलेला आहे त्याचं जतन करणं याचंही आज आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचा आजचा जो काही कार्यक्रम आहे तो माझ्याकरता.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि महायुतीच इथे लढणार आहे आणि महायुतीच निवडून
चिन्ह चिन्ह कोणतं असेल? चिन्ह कोणतं असेल?
महायुतीचं चिन्ह.
सर, एक मिनिट.
रिफायनरी.
सर, रत्नागिरी.